हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा वर्षपूर्तीनिमित्त माननीय जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सादर होत आहे महानाट्य रयतेचा राजा, राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत सिने आणि नाट्य अभिनेते शंतनू मोघे, राजमाता जिजाऊंच्या भूमिकेत सिने व नाट्य अभिनेत्री पल्लवी वैद्य, याशिवाय 900 स्थानिक कलाकार यांच्या साथीने अरे गुलाल उधळावा तसा स्वराज्यासाठी आपला देह उधळलेल्या मर्द मावळ्यांची वीरगाथा रयतेचा राजा, राजा शिवछत्रपती. आयोजक सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना कामगार वर्ग. या दैदिप्यमान सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहावे ही आपणा सर्वांना विनंती. प्रवेश सर्वांना मोफत आहे. सोमवार दिनांक 2 व मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी, वेळ सायंकाळी 6 वाजता, स्थळ विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल, अकलूज.